सुंबरान मांडलव, सुंबरान मांडलव, जातो माझ्या वाटलाव, जातो माझ्या वाटलाव. भवियाच्या गुरुलाव, काशीलिंग बिरुलाव, काशीलिंग बिरुलाव, नवल्या माझ्या हरिलाव. काशीलिंग बिरुलाव, काशीलिंग बिरुलाव, नवल्या माझ्या हरिलाव, नवल्या माझ्या हरिलाव. मेंढ्या राख्या देवालाव, भंडाऱ्याच्या मालकालाव, संत बाळू मामालाव, साधू बाळू मामालाव. मेंढ्या राख्या देवालाव, संत बाळू मामालाव, साधू बाळू मामालाव. सतयोग्या माळा पाव, कलियोग्या बाळा पाव, बाळू माझ्या मामालाव, देवा चरण वंदुनव. देवा चरण वंदुनव, देवा चरण वंदुनव, सुंबरान मांडलव, सुंबरान मांडलव. पहिली माझी ववी ग माळी मगल्या मसुबाला, अन जात नको नशिबाला तू यर बाळ विठला, जात नको नशिबाला तू यर बाळ विठला.
नशिबाला तू ये रे बा विठ्ठला, जात नको नशिबाला तू ये रे बा विठ्ठला, जात नको नशिबाला तू ये रे बा विठ्ठला.
जात नको नशिबाला तू ये रे बा विठ्ठला, जात नको नशिबाला तू ये रे बा विठ्ठला.
कृत्या स्त्रिया जात नको नशिबाला का म्हणते त्या?
बोला शाहीर. पहिली माझी ओवी ग माळी मागल्या मसोबाला जात नको नशिबाला, कारण पहिल्या राज्यात दळून खाल्ल्याशिवाय जेवण नव्हतं.
हा
स्त्रीचं जीवन म्हणजे कसं होतं, दळा मळा गिळा आणि पळा
दळायचा मळायचा गिळायचा आणि कामाला पळायचं
अशी प्रकार पद्धत पूर्वी होती, म्हणून ते जात नको म्हणतो त्या, म्हणजे दळायचं, दळल्याशिवाय त्याला भाकरी मिळत नव्हती.
म्हणून, बरोबर का? म्हणून पहिल्या आताच्या स्त्रिया काय म्हणते त्या जात नको नशिबाला, त्या माळी मागल्या मसुबाला आपण कोंबडा नारळ काय तर देऊ,
होय होय, कारण माळी मागल्या मसोबाला विसरून चालायचं नाही, मसोबा विसरला तर श्रावण महिन्यासारखं पळवतोय ते.
होय का नाही?
होय होय.
म्हणून काय सांगितलं न दुसरी माझी ववी ग सासू नको सासरा, न धीर नको दुसरा तू यरबा विठला, धीर नको दुसरा तू यरबा विठला,
हा, नको दुसरा तू ये रे बा विठ्ठला, नको दुसरा तू ये रे बा विठ्ठला,
धीर नको दुसरा तू यरबा विठला, धीर नको दुसरा तू यरबा विठला.
नको दुसरा तू ये रे बा विठ्ठला, नको दुसरा तू ये रे बा विठ्ठला.
बाबा
दुसरी माझी ववी ग सासू नको सासरा आणि दीर नको दुसरा.
कारण
सासू नको मग सासरा चालेल, पण सासू नको. सासूचं काम कसं असतंय, मुंग्यातल्या किड्यावनी कट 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 कट, तंबाखू नाही, मिसरी नाही, दातवान नाही सारखी म्हणत असते.
सासूचं सारखं किट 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 असतंय,
सासऱ्याचं काम कसं असतं, थोडंसं बिडी सिगारेट दिलं, गासभर शिळा आण दिलं की आपलं निवांत बोलत बसतंय, पोरं घेत खेळवत बसतंय.
बाहेर कट्ट्यावर जाऊन बसतं या.
हो,
आणि सासू नको सासरा आणि धीर नको दुसरा, कारण धीराचं का नको,
अहो 50 एकर जमीन असलं तर 25 एकराचा मालक, 1.5 एकर काय सोनं नाणं असलं तर त्याचा पावणे तोळ्याचा मालक. होय होय
बरोबर आहे का नाही? म्हणून सासू नको सासरा, धीर नको दुसरा, हिला एकटीलाच पाहिजे. म्हणून काय सांगितलं, तिसरी माझी ववी ग हौस मला नांदायची, अरे नवीन माडी बांधायची तू यरबा विठला, नवीन माडी बांधायची तू यरबा विठला,
होय होय. काय माळी बांधायची तू ये रे बा विठ्ठला, माळी बांधायची तू ये रे बा विठ्ठला,
नवीन नवीन माडी बांधायची तू यरबा विठला, नवीन माडी बांधायची तू यरबा विठला,
नवीन माळी बांधायची तू ये रे बा विठ्ठला, नवीन माळी बांधायची तू ये रे बा विठ्ठला,
नवीन माडी बांधायची तू यरबा विठला, नवीन माडी बांधायची तू यरबा विठला.
नवीन माळी बांधायची तू ये रे बा विठ्ठला,
नवीन वाडी बांधायची तू ये रे बाळ.
आता दिवसानुदिवस बरी का युग बदललं, युग बदलल्या बरोबर पांडुरंगा काय आहे?
योग कॅम्प्युटर निघाल्या सुविधा, परदेशातून बोलतो या दादा,
ये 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 शबाश शबाश.
अहो चापचून हाताने दाबतो या बटन,
ए ये
घंटी वाजू लागली बेल,
शबाश शबाश.
कसा वाजतो या मोबाईल,
आहा.
कसा वाजतो या मोबाईल,
ए ये
वाजतो या मोबाईल रे कसा वाजतो या मोबाईल, वाजतो या मोबाईल रे कसा वाजतो या मोबाईल,
ए वाजतोय मोबाईल रे कसा वाजतोय मोबाईल, वाजतोय मोबाईल रे कसा वाजतोय मोबाईल.
वाजतो या मोबाईल रे कसा वाजतो या मोबाईल, वाजतो या मोबाईल रे कसा वाजतो या मोबाईल.
ये बाय. ए ये ए वाजतोय मोबाईल रे कसा वाजतोय मोबाईल, वाजतोय मोबाईल रे कसा वाजतोय मोबाईल.
या मोबाईलला जोडली नाही तार,
ए ये
कस निगम निघाल दूर संचार,
शाबाश.
मग हवेत फिरतय चक्र,
आहा.
मग अंगात भरतय वार, कस भाषण करतय डोक्यात कॅम्प्युटर.
ओय ओय हा हा.
पाहुणा अहो हातात घ्या ना रुपया द्या ना, कोण करू लागलाय कॉल,
शाबाश शाबाश. ए ये
कसा वाजतोय मोबाईल रे कसा वाजतोय मोबाईल, वाजतोय मोबाईल रे कसा वाजतोय मोबाईल,
ए वाजतोय मोबाईल रे कसा वाजतोय मोबाईल, वाजतोय मोबाईल रे कसा वाजतोय मोबाईल.
वाजतोय मोबाईल रे कसा वाजतोय मोबाईल, वाजतोय मोबाईल रे कसा वाजतोय मोबाईल.
ए वाजतोय मोबाईल रे कसा वाजतोय मोबाईल, वाजतोय मोबाईल रे कसा वाजतोय मोबाईल.
सुरत्या मोबाईल कसा वाजतोय या
हा मोबाईल म्हणजे मानव देह, मानवाचं शरीर ह्या प्रकाराचं आहे, तेच आता ह्याच्यात मोबाईल म्हणून आलंय.
मोबाईल मध्ये आले बाबा, ह्या अजिबात नाही.
मानवाला कुठं वायर जुडल्या का? तसंच त्या मोबाईलचं आहे. मोबाईल फक्त वैज्ञानिक आहे, त्याला जीव नसताना स्मरण, बोलणं, चालणं सगळं काय मोबाईलमध्ये म्हणजेच तो आहे.
अरे बाबा माणूस इथला परदेशातला माणूस त्या मोबाईलवर बोलतोय, त्याला वायर नाही, तार नाही, येणं नाही, जाणं नाही, अशी अशा आपल्या जीवनाचं तो मोबाईलवर का लॉक लावून तुमचा सांभाळ फोन नीट,
होय होय. ए ये
जो तो उठून येतो करतो या फुकट,
ये
जड जाईल बिल येईल पुढ मोठ, वरचा अधिकारी फोन करील बघा हो कट, मग तुम्ही उघड्यावर कोण जबाबदार, नाही व भरणार तुमचं बिल, मग कसा वाजील मोबाईल रे कसा वाजील मोबाईल, वाजील मोबाईल रे कसा वाजील मोबाईल.
शाबाश शाबाश. आहा. ए वाजिल मोबाईल रे कसा वाजिल मोबाईल, वाजिल
मोबाईल रे कसा वाजील मोबाईल. वाजील मोबाईल रे कसा वाजील मोबाईल. वाजील मोबाईल रे कसा वाजील मोबाईल.
वाजील मोबाईल रे कसा वाजील मोबाईल.
वाजील मोबाईल रे कसा वाजील मोबाईल.